आज 9 जानेवारी, भारतीय प्रवासी दिन. आजच्याच दिवशी 1880मध्ये आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांना राजद्रोहाच्या आरोपावरून जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. 9 जानेवारी 2002मध्ये भारतीय महिला क्रिकेट टीमने इंग्लंडविरुद्ध एकदिवसीय मालिका जिंकली. 9 जानेवारी 2007 रोजीच स्टीव्ह जॉब्स यांनी पहिला आयफोन प्रकाशित केला. आजच्याच दिवशी 1922मध्ये भारतीय अमेरिकन जैव रसायनशास्त्रज्ञ, पद्मविभूषण व नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर हरगोविंद खुराना यांचा जन्म झाला. 1934मध्ये 9 जानेवारी रोजी हिंदी, मराठीसह विविध भारतीय भाषांमध्ये पार्श्वगायन करणारे पद्मश्री महेंद्र कपूर यांचा जन्म झाला. नृत्य तसेच चित्रपट दिग्दर्शक फराह खान यांचा 9 जानेवारी 1965 रोजी जन्म झाला.